अय्यो प्रेमात हेही असतं. हो, तेही असतं. Shubh Ashvika. सो पार्ट आहे 108. Part 107 मध्ये बघितलं होतं आपण, शुभ ऑफिसला जायला रेडी होऊन बसून असतो हॉलमध्ये आणि अश्विका आपलं ऑफिसला जाते म्हणून घरून निघते आणि शुभच्या घरी येते. तर तसंच शुभला समजवत असतात शुभची मम्मा आणि अश्विका. सो आता पुढे बघू. तर अश्विका तसंच आपला फोन काढते आणि सुविक्षाला कॉल करते. तर सुविक्षा रिसीव्ह करताच फोन स्पीकरवर टाकते आणि विचारते की सुविक्षा, आपण काल बाहेर गेलो होतो फॅमिलीसोबत जेवायला, तर माझ्या बाजूला कझिन बसला होता, तर डिस्टन्स किती होतं एक्झॅक्ट सांग. तू तिथेच होती ना, सो नीट आठवून सांग. सुविक्षा बोलते की भरपूर डिस्टन्स होतं ग का, आणि तिथे उभं असं एक पिल्लर पण होतं, तर सो बऱ्यापैकी डिस्टन्स होतं, पण तो ऑफिसला जाऊन हे सर्व काय विचारत आहे मला. तर अश्विका बोलते मी इव्हनिंगला आले की सांगते तुला, आणि कॉल कट करते. तर शुभ बोलतो हे सर्व ही घरी सांगून आली तिला की असं असं बोल, बस बाकी काही नाही. बापरे. अश्विका हे ऐकून डोक्याला हात लावते आणि तसंच बोलते की शुभ एखादा अननोन व्यक्ती जरी असेल ना तर थोडं तरी ट्रस्ट असतो आपल्याला, पण इथे चक्क आपलं रिलेशन असून सुद्धा तुला 1% पण ट्रस्ट दिसत नाहीये. आणि मी घरून ऑफिसला जाते सांगून निघाली आणि ती हेच विचारली मला शेवटी की ऑफिसमध्ये जाऊन हे काय विचारत आहे आणि तुला हेही नाही कळत आहे. लाईक एवढं जास्त वाईट समजून बसलाय तू मला. कधीच नव्हतं वाटलं की तू इतकं जास्त तिरस्कार करशील, पण ठीक आहे, माझ्याच काहीतरी खूप मोठं चुकलं असेल म्हणून आज माझ्यासोबत तू असं वागत आहेस ना. तर शुभची मम्मा बोलतात जाऊ दे शुभ, माफ कर तिला, कारण ती इतकं सगळं सांगत आहे बोलत आहे म्हणजे ती असं काही नाही केली जे तू बोलत आहेस. आणि बघ तुझ्यामुळे किती फरक पडतो तिला. ऑफिसला जायचं बोलून इथे येऊन तुझी समजूत काढत बसली. तर शुभ काही न बोलता तसंच उठतो आणि बाईकची कीज घेऊन आपली बॅग घेऊन ऑफिसला चालला जातो. आणि अश्विकाच्या डोळ्यात पाणी येतं. तर शुभची मम्मा समजावून सांगत असतात की अगं तू कशाला रडते, असं रडू नको तू. त्याचा राग थोडा शांत झाला की बरोबर सगळं समजून घेऊन आधीसारखं वागणार तो. सो तू आता ऑफिसला जा आणि कामात लक्ष दे आणि याचा विचार करू नको, मी बोलते त्याच्याशी, आणि तू असं रडून त्रास करून घेऊ नको स्वतःला, प्लीज. तर अश्विका हो बोलून ऑफिसला जाते. सो दोघेही आपापलं ऑफिस वर्क करत असतात आणि मध्ये मध्ये फ्री वेळ मिळताच अश्विका मस्त शुभला व्हॉइस नोटमध्ये, मेसेजमध्ये, शॉर्ट व्हिडिओमध्ये सॉरी बोलून मनवत असते. पण हे सगळे बघून शुभ इग्नोर करतो आणि तसंच आपल्या कामात बिझी होतो. इव्हनिंगला अश्विका आपला काम फिनिश करून तसंच शुभच्या ऑफिसला यायला निघते आणि बाहेर वेट करत असते. तर शुभ पण काम फिनिश करून हाफ आवरने बाहेर येतो आपल्या कलिगसोबत बोलत आणि नुपूर पण असते. तर शुभचं अचानक लक्ष जातो अश्विकाकडे. तर तसंच जाणून आपल्या कलिगसोबत एक्स्ट्रा बोलत उभाच असतो. तर अश्विका वेट करते 5 मिनिट आणि येते शुभकडे. <laughs> शुभकडे येताच बोलते की शुभ मला काम आहे, सो चल घरी पटकन. तर तिथे कलिग वगैरे असतो म्हणून शुभ विचारतो काय काम आहे? तर अश्विका बोलते आहे थोडं पर्सनल काम आहे, सो प्लीज चल लवकर. तर शुभ त्या कलिगला बोलतो चल मग निघू आता आपण, उद्या भेटू. आणि नुपूरला पण बोलतो की चल नुपूर बाय, नीट जा. आणि मग दोघेही चालले जातात. तर शुभ बोलतो अश्विकाला, तू का आली इथे? लवकर काम झालं तर घरी जाता नाही आलं का? आता इथे सर्वांसमोर काय दाखवायचं आहे तुला? आणि प्लीज मला नाही बोलायचं आहे तुझ्याशी, ओके? तर अश्विका बोलते नाही म्हणून खूप काही बोलून जातो तू, आणि काम लवकर झालं नाही तर मी केलं आहे तसं, कारण मला तुझ्यासोबत मंदिरात जायचं आहे, सो चल. तर मंदिरात जायचं आहे ऐकून शुभ नकार पण देऊ शकत नाही. तर तसंच अश्विकाला बोलतो मंदिरात जायचं आहे ऐकून नकार देणार नाही म्हणून हे असं बोलले ना तू, बाकी काही कारण नव्हतं ना, खरं सांग. तर अश्विका बोलते अरे किती ते प्रश्न, प्लीज चल ना लवकर, मग गर्दी झाली की भरपूर उशीर होईल, सो प्लीज चल लवकर. तर शुभ बोलतो माझी बाईक आहे सो तू हो पुढे. तर अश्विका बोलते तुझी बाईक असू दे येतेच, येताना घेशील, पण आता माझ्या गाडीने चल फास्ट. तर शुभ ओके बोलून बसतो तसाच. हो हो. अश्विका घेऊन जाते शुभला मंदिरात आणि दोघेही आत जातात सोबत मस्त मस्ती जोडीने. आणि तसंच अश्विका पूजा करायला घेते आणि शुभ मस्त सोबत उभा असतो अश्विकाला बघत. तर तसं अश्विकाचा पूजा करून होताच शुभला बघते. तर शुभ एकसारखं बघत असतो तर तसंच बोलते की चल नमस्कार कर आता. Then दोघेही सोबतच नमस्कार करून परत येतात. तर खाली येताना अश्विका विचारते की असं एकसारखं बघायला काय झालं होतं? तर शुभ बोलतो असं वाटत होतं की आपलं लग्न झालंय आणि आपण फर्स्ट टाइम लग्नाच्या दर्शनाला आलोय. तर अश्विका बोलते की अच्छा हो का. तर शुभ विचारतो तुला पूर्ण येतं हे सर्व हो ना, लाईक पूजापाठ वगैरे? तर अश्विका बोलते हो मग, मला आणि सुभिक्षाला हे सर्व सांगत असते मम्मा, लाईक जेव्हा घरी पूजापाठ करते तेव्हा तेव्हा तर आम्हाला दोघींना पण येतं. तर शुभ विचारतो की चल मग आता जायचं का घरी की वेळ आहे? तर अश्विका बोलते की हो जाऊ चल, पण आधी तुझ्या घरी जायचं आहे कारण हे प्रसाद वगैरे द्यायचा आहे आईंना, मग त्यानंतर मी माझ्या घरी जाईल. तर शुभ बोलतो अगं पण आता इव्हनिंग आहे तर सगळे असतील घरी मग. तर अश्विका बोलते की हा मग चांगला आहे ना, घरी सर्वांना प्रसाद देते आणि निघते तसंच, मी काय बोलत बसणार नाही आहे जे तू इतकं घाबरत आहे. तर शुभ बोलतो की ठीक आहे चल. Then शुभच्या ऑफिसला जातात, तिकडून शुभची बाईक घेऊन तसंच शुभच्या घरी येतात आणि मग सोबतच आत जातात. तर हॉलमध्ये असतात सगळे. तर अश्विका सर्वात आधी हाय हॅलो करते आणि मग सर्वांना सांगते मंदिरमध्ये गेलो होतो आम्ही, सो हा घ्या प्रसाद. Then सर्वांना प्रसाद देते आणि यायला निघणार असते. तर शुभची मम्मा बोलतात की अगं लगेच कुठे निघाली, थांब बस 10 मिनिटं, शुभ आणि तुझ्यासाठी कॉफी करते. तर अश्विका नकार देते पण त्या फोर्स करतात आणि बसायलाच लावतात. Then शुभ पण बसतो हॉलमध्ये आणि मग कोणीही कोणाशी बोलत नसत. तर अश्विका तिथे बसूनच मेसेज करते शुभला की नीट बोलणार आहेस की मी घरी गेल्यानंतर मेसेज कॉल इग्नोर करशील, आन्सर मी नाव.
तर Shubh बघतो अश्विकाकडे आणि स्माईल करतो. तर अश्विका पण स्माईल करते आणि तसंच रिप्लाय कर म्हणून इशारा करते फोनकडे. तर Shubh मान हलवत तसंच फोनमध्ये बघत रिप्लाय टाईप करतो की एकदा जोरात हस, आता मग नॉर्मल वागतो. आणि मेसेज सेंड करतो. तर अश्विका तो मेसेज रीड करताच हसून देते जोरात आणि सगळे अश्विकाला बघायलाच लागतात. तर अश्विका तसंच हसणं बंद करून सॉरी सॉरी बोलते आणि तोंडावर हात घेऊन फोनमध्ये बघू लागते. आणि मग तसाच मेसेज टाईप करते की नालायक, तुझ्यामुळे सगळे बघायला लागले यार, काय वाटलं असेल, लिटरली लहान मुलीसारखी वागली मी, शिट यार Shubh, मला नाही आवडले सिरियसली. तर Shubh रिप्लाय करतो, अगं एवढं काही नाही ग, बचपना राहिलाच पाहिजे प्रत्येक मुलींमध्ये, असं तू रिलॅक्स राहा, कोणी काही नाही विचार करणार. आणि मग शुभची मम्मा दोघांसाठी कॉफी घेऊन येतात आणि तसंच कॉफी पीत दोघेही एकमेकांना बघत असतात आणि घरात सर्व शांत असतात. तर Shubh जाणून कॉफी पीत आवाज करतो. तर अश्विकाला पुन्हा हसायला येतं. तर Shubh पुन्हा तसंच अश्विकाला बघत आवाज करू लागतो. तर अश्विकाला ठसका बसतो. तर तसंच पटकन टेबलवर कॉफी ठेवून देते. अँड then शुभची मम्मा पाणी देतात अश्विकाला आणि पाठीवरून हात फिरवत बोलतात की अगं हळू ग, आणि Shubh हे तूच करत आहेस ना, मीन्स मगाचपासून बघतेच आहे मी तुझ्याकडे. हां येस, शुभनेच केलं हे. तर Shubh हसतच असतो कॉफी पीत. मग अश्विका शांत होते आणि तसंच कॉफी फिनिश करते आपली. सो मग तसंच अश्विका सर्वांना सांगून आपल्या घरीच चालली जाते आणि Shubh पण आपला आवरून घेतो आणि अश्विकाला मेसेज करून जिम जातो. सो दोघेही बिझी असतात आणि फोनपासून लांब. तर एक तासाने Shubh येतो घरी आणि तसंच अंघोळीला जातो आणि अश्विका किचनमध्ये बिझी असते. तर Shubh काही वेळाने मेसेज करतो अश्विकाला, तर नो रिप्लाय. मग डायरेक्ट कॉल करतो. तर अश्विका बघता सायलेंट करते. तर अश्विकाची मम्मा विचारतात की काय ग, कोणाचा कॉल आहे? तर अश्विका बोलते ऑफिस कलिगचा आहे ग, तिचे मेसेज येऊन होते आणि रिप्लाय नाही केलं मी, तर आता कॉल केली. अच्छा, कॉल केली की केला? तर ते ठीक आहे बोलत तसंच काम करायला घेतात आणि अश्विका विचारात पडते की कधी फ्री होऊन शुभला बोलू. तर या विचारांमुळे अश्विकाच्या कामात चुका होतात. तर अश्विकाच्या मम्माच्या लक्षात येताच त्या बोलतात की कलिगकडे जास्तच लक्ष आहे वाटतं, म्हणून कॉल येऊन गेल्यापासून कामात चुका जास्त होत आहेत. सो तू जा बेटा अश्विका, ती जी कोणी कलिग आहे तिला आधी बोलून घे, काय प्रॉब्लेम आहे तिचं बघ, मी करते ते सगळं, जा तू. तर अश्विका नाही नाही बोलून कामच करत असते आणि मग काम झाल्यानंतरच जाते रूममध्ये आणि फ्रेश होऊन येऊन तसंच व्हिडिओ कॉल करते शुभला आणि फोन सेट करून तसंच कॅमेरामध्ये बघतच बोलते की हां बोला शुभजी, काय चाललंय, कसं चाललंय? हां, next part is coming soon guys. Part 109 मध्ये बघणार आहे आपण Shubh कसा आणि काय बोलतो आणि त्यावर अश्विका काय बोलते आणि आधीसारखं दोघांचं बोलणं सुरू होईल का आणि स्टोरीमध्ये पुन्हा पुढे काय काय बघायला मिळणार आहे तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.